गरजवंत मराठ्यांच्या तळावरनं म्हणजेच अंतरवलीतून सांगावा आला. मागच्याच आठवड्यात 18 जुलैला पुण्यातनं 175 मराठे साधारण गाड्या करून निघाले अंतरवलीच्या दिशेने. लवकरच म्हणजेच पुढच्या महिन्यातल्या 7 ऑगस्टपासून पश्चिम maharashtra त दौरा सुरू होणार आहे मराठ्यांचा. प्रत्येक जिल्ह्यात मराठ्यांची भव्य शांतता रॅली, त्याचं व्यवस्थित नियोजन करायचं होतं म्हणून पाटलांनी बोलवून घेतलं होतं अख्ख्या पश्चिम maharashtra तल्या मराठ्यांना. ही बैठक होती सरपंच पांडुरंग दादा यांच्या घरी. तर ठरलं काय, 11 ऑगस्ट ही तारीख नोट डाऊन करा. 11 ऑगस्टला पुण्यामध्ये शांतता रॅली होणार आहे आणि या रॅलीला संबोधित करणार आहे sangharshyoddha जरांगे पाटील. आणि त्यानुसार पुण्यातील मराठ्यांनी पोलीस प्रशासनासोबत रीतसर बैठक घेऊन कायदेशीर औपचारिकता पण पूर्ण केली आहे आणि तसं पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर पण केलं आहे. त्यामुळे रॅली ही होणार, जोरदार होणार. मग किती का पाऊस असेना, मराठ्यांनो लक्षात ठेवा, आपल्यासाठी हा सोहळा गोपाळ कालापेक्षा कमी ठरता कामा नये. अख्खं पुणं नुसतं मराठ्यांनी आपल्याला भगवं दिसायला पाहिजे. आणि आपल्या समर्थनार्थ 18 पगड जातीतले ते बांधव जे नेहमी आपल्या पाठी खंबीरपणे उभे राहिलेत, या व्यतिरिक्त उर्वरित maharashtraतला maratha जो पुण्या मुंबईमध्ये स्थायिक झालाय किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने स्पर्धा